City News, वसा जनसेवेचा.
जिल्हा सामान्य रुग्णालयातून दिलेले बोगस दिव्यांग अस्थिव्यंग प्रमाणपत्र संबंधित कर्मचाऱ्यांची पूर्व परिस्थिती व आजची परिस्थितीची उच्चस्तरीय चौकशी करून त्या दोषींवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी होत आहे. दिव्यांगत्वाचे बोगस प्रमाणपत्र प्राप्त करून नोकरीतील लाभ उपटण्याचे प्रकार सध्या राज्यभरात सुरू आहे. राज्य शासनानेही बोगस दिव्यांगांवर कठोर फौजदारी कारवाई करण्याचे निर्देश दिलेले आहे, परंतु शासनाच्या आदेशाला हरताळ फासल्या जात असल्याचे दिसून येत आहे. बुलढाण्याप्रमाणे अकोल्यातही अनेक बोगस दिव्यांग कर्मचारी शासकीय सेवेचे लाभ उपटत असल्याचा प्रकार समोर आलाय. मात्र कारवाईबाबत सगळीकडेच बोंब असल्याचे दिसून येत आहे. बुलढाण्यात बोगस दिव्यांग शिक्षक व कर्मचाऱ्यांचा आकडा हा 500हून अधिक असल्याची खात्रीलायक माहिती दैनिक जनसंचलनाला व सिटी न्यूज चॅनलला प्राप्त झालेली आहे. दिव्यांग नागरिकांचे कल्याण व्हावे व त्यांच्या उत्थानासाठी शासनाच्या वतीने विविध प्रकारचे लाभ हे दिव्यांग लोकांना दिले आहे. परंतु काही समाजकंटक याचा लाभ घेण्यासाठी जिल्हा रुग्णालयात असलेल्या दिव्यांग बोर्डाच्या अधिकाऱ्यांना चिरीमिरी देऊन धडधाकट लोक दिव्यांगत्वाचे प्रमाणपत्र प्राप्त करीत आहे. या प्रमाणपत्राच्या भरोशावर पदोन्नती, बदली याचे लाभ हे कर्मचारी घेत आहे. या संदर्भात काही सामाजिक कार्यकर्ते व दैनिक जनसंचलन व सिटी न्यूजने आवाज बुलंद केल्यानंतर काही महिन्यांपूर्वी जिल्हा परिषदेचे तत्कालीन शिक्षणाधिकारी खरात यांनी आदेश दिले होते. दिव्यांग प्रमाणपत्र असलेल्यांनी जे जे हॉस्पिटल मुंबई येथे जाऊन तपासणी करण्याचे निर्देशही देण्यात आले होते. परंतु या आदेशामुळे बोगस दिव्यांग कर्मचाऱ्यांमध्ये मोठी खळबळ आली, कारण अशा बोगस कर्मचाऱ्यांची संख्या प्रचंड असल्यामुळे त्यासाठी पद्धतशीरपणे लॉबिंग करण्यात आले आणि शिक्षणाधिकाऱ्यांच्या या आदेशावर आजवर अंमलबजावणी झालीच नाही. मुंबईत काही दिवसांपूर्वी बोगस दिव्यांग प्रमाणपत्र प्राप्त झालेल्या दोन कर्मचाऱ्यांना नुकतेच बडतर्फ करण्यात आले होते. त्यामुळे बुलढाण्यात अशीच कारवाई होण्याची अपेक्षा होती. बुलढाण्यासारखी स्थिती अकोल्यातही दिसून येत आहे, कारण अकोल्यातही बऱ्याच शिक्षक व कर्मचाऱ्यांनी बोगस दिव्यांग प्रमाणपत्र प्राप्त करून दिव्यांगत्वाचे लाभ उपटत आहे. तिथेही कारवाईच्या नावाने अजूनही बोंब आहे. बुलढाण्यात तर या बोगस दिव्यांगांवर कारवाई होईल की नाही अशी भली मोठी शंका उपस्थित केली जात आहे. सध्याच्या घडीला राज्यातील नोकरशाही एवढी मुजोर आणि गेंड्याच्या कातडीची झाली आहे की राज्य शासनाने दिलेल्या आदेशाचेही ते पालन करीत नसल्याचे दिसून येत आहे. कारण शासनाने आदेश दिल्यानंतरही आजपर्यंत बुलढाणा जिल्ह्यातील एकाही बोगस दिव्यांगांवर कारवाई झाली नाही. या नालायक बोगस दिव्यांग शिक्षक व कर्मचाऱ्यांमुळे जे खरे दिव्यांग आहेत त्यांच्यावर मोठा अन्याय होत आहे. परंतु ही सर्व प्रक्रिया होताना मोठी आर्थिक उलाढाल झालेली असल्याची आणि यात अधिकाऱ्यांचेही खिसे गरम झालेले असल्याची शक्यता असल्याने कोणावरही कारवाई होताना सध्या तरी दिसून येत नाही. आता या प्रकरणी खुद राज्य शासनालाच पुढाकार घेऊन कारवाई करावी लागणार आहे. अशी कारवाई शासनाने केली तर ठीक, अन्यथा शासनाचे आदेश देखील किती पोकळ आहे हे सिद्ध होते. अजून बरेच काही पुढील भागात. जितेंद्र कायस्थ, मुख्य संपादक, सिटी न्यूज.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.